नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं मराठी फार्मिंग आयडिया या यूट्यूब चॅनेलमध्ये आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत आज दिनांक आठ मार्च दोन हजार पंचवीस चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया पीक आहे गहू कमीत कमी केमि दर आहेत दोन हजार चारशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत दोन हजार सहाशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण राहत दोन हजार पाचशे रुपये पुढील पीक आहे ज्वारी कमीत कमी दर आहेत एक हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत दोन हजार रुपये आणि सर्वसाधारण राहत एक हजार सहाशे ऐंशी रुपये पुढील पीक आहे उडीत काळा कमीत कमी दर आहेत चार हजार सहाशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार रुपये आणि सर्वसाधारण राईत चार हजार नऊशे रुपये पुढील पीक आहे हिरवा मूग कमीत कमी दर आहेत चार हजार सहाशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण राहत पाच हजार रुपये पुढील पीक आहे लाल हरभरा कमीत कमी दर आहेत पाच हजार शंभर रुपये जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण राहत पाच हजार तीनशे रुपये पुढील पीक आहे लाल तूर कमीत कमी कमें धर आहेत पाच हजार सहाशे पन्नास रुपये जास्तीत जास्त धर आहेत सात हजार तीनशे रुपये आणि सर्वसाधारण आहेत सात हजार एकशे पन्नास रुपये पुढील पीक आहे पांढरी तूर कमीत कमी दर आहेत सहा हजार नऊशे रुपये जास्तीत जास्त आहेत सात हजार शंभर रुपये आणि सर्वसाधारण राहत सात हजार रुपये पुढील पीक आहे करडई कमीत कमी दर आहेत चार हजार रुपये जास्तीत जास्त आहेत चार हजार सहाशे रुपये आणि सर्वसाधारण राहत चार हजार तीनशे रुपये पुढील पीक आहे सोयाबीन डागी कमीत कमी दर आहेत तीन हजार शंभर रुपये जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण आहेत तीन हजार दोनशे रुपये पुढील पीक आहे सोयाबीन कमीत कमी दर आहेत तीन हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत चार हजार रुपये आणि दर आहेत तीन हजार नऊशे रुपये त्रेवत्याजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव असेच अपडेट जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती दररोज पाहायचे असतील तर आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब लाईक आणि शेअर करायला विसरू नका धन्यवाद